नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठलीही कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ नाही आणलेला, ते तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल की आज आपल्या फॅमिलीमध्ये new family member ॲड झालेला आहे आणि ते म्हणजे washing machine. आणि ते मी खरेदी केलेलं तोच व्हिडिओ म्हणजे तेच तुम्हाला दाखवायचं आहे, त्यासाठीच हा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. आनंदाची बातमी आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा. म्हणजे मी काय एकदम प्रॉपरली असं शूट नाही केलं, जसं जसं जमलं आहे फक्त ओपनिंगचं वगैरे आणि थोडीशी पूजा वगैरे. आता आनंद तर होतच, कारण की कुठली गोष्ट नवीन आली म्हणजे ते म्हणतात ना नव्याचे नऊ पण असतं, तसं असतं. आणि पहिल्यांदा घेतलेली आहे, या अगोदर कधीही नव्हती माझ्याकडे washing machine आणि बघितलेली होती मी अशी लांबून, पण अशी प्रत्यक्षात जवळून बघितलेली नव्हती. आणि तर विशेष वाटतंय खूपच. पण चला आता एक स्वतःच्या सुखाचा पण थोडाफार विचार केला पाहिजे असं मला वाटतं, कारण की आपलं एक काम थोडंसं कमी होतं, कारण की धुणं कपडे धुण्यासाठी पण जेवढा वेळ जातो तेवढा वाचेल ॲटलिस्ट असं मला वाटत होतं. पण असं वाटतंय आता अजून काम वाटतं काय, कारण की त्याला टाकीमध्ये पाणी चढवायचं असतं, पुन्हा त्याला प्रेशर लागतो, ते पण भरपूर असतंच पुढे. पण गावाकडे अशी सुविधा, तर गावाकडे असतो आम्ही, ग्रामीण भागामध्ये थोडंसं विशेषच वाटतं, कारण की सिटीमध्ये हे सगळं कॉमन असतं, washing machine म्हणा, डिशवॉशर. पण ग्रामीण भागामध्ये आणि मध्यमवर्गीय कुटुंबातल्यांसाठी खूप विशेष असतं ते. आता ज्या ताईंकडे आहे ते त्यांनी मला प्लीज म्हणजे काही माहिती असेल तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये, म्हणजे कसं यूज करायचं किंवा अजून काही तुम्ही मेंटेन कसं ठेवता ते पण मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
या या. या या.
तर हा माझा मुलगा आहे आणि तो खूप एक्सायटेड असतो, म्हणजे अशी कोणतीही नवीन वस्तू आणली ना पहिली ओपनिंग त्याला करायची असती, म्हणजे एक आनंद म्हणतात ना तो खूप असतो त्याच्यामध्ये आणि खूप उत्साही असतो तो. छोटी मोठी आपण साधी छोटी जरी गोष्ट आणली ती त्याला दिली, खूप खुश होतो तो.
मग आता काय करायचं, काय करावं लागेल, करा ना आता काय.
तर चला आता मी पण washing machine खाली धरू लागते, म्हणजे एवढं काही जड नाही ते, पण दोन जणं लागतात त्याला. आता कॅमेरा बाजूला ठेवते, मिस्टर बोलत होते मोबाईल साईडला ठेवते, पोराला जमणार नाही, तू धरू लाग. तर चला, तर बघा माझं पिल्लू किती खुश आहे. त्यात लाईट नाही.
ही बॅक साईड आहे वाटतं. अरे फ्रंट करायची होती, ही का करता? बस भिंतील चिटकव. ओके. तर फायनली washing machine घरी आलेलं आहे. आता हे अभिजित म्हणजे आमच्या शेजारच्या मामीला त्यांना वगैरे बोलायला जाणार होता, तर गेलेला आहे तो. तोपर्यंत हार वगैरे आणलेला होता तर तो लावून घेत आहोत. पेढे पण आणले होते. एक छोटीशी आपली घरच्या घरी पूजा करत आहोत. तर अभिजित तर गेलाच होता सांगायला, मी पण फोन करून सांगितलं होतं मामीला त्यांना की या म्हणून पूजा करायला. तर सुरू झाली. तर खूप आनंद तर होतोच आहे. आणि पहिल्यांदा कोणतीही गोष्ट घरामध्ये आणली ना तर माणसाला एक खूप भारी वाटतं आणि एक आनंदाचं वातावरण होऊन जातं. आता मी शेवटी तुम्हाला दाखवते, म्हणजे वर्पूल कंपनीचे आहे. तसे भरपूर कंपन्या होत्या, म्हणजे फ्रंट लोड होती, टॉप लोड होती. पण आमच्या इकडे कसं ग्रामीण भागामध्ये लाईटचा असं म्हणजे पॉवर कमी असतो आणि जो फ्रंट लोडची होती ना तिला पॉवर पण जास्त लागत होता आणि पाण्याचा प्रेशर पण जास्त लागत होता. त्यामुळं आम्ही मग टॉप लोडची घेतली. फ्रंट लोडला लाईटचा आणि पाण्याचा जास्त म्हणजे वापर होता, त्यामुळे असं म्हणून तर मग ही टॉप लोडची घेतली. आता मी लास्टला तुम्हाला याचे फीचर पण दाखवेल काय काय आहेत ते. तर मामीन त्या पण आल्या होत्या फायनली, तर त्यांनी पण पूजा केली. अभिजितचे मित्र पण आलेले होते इकडं, म्हणजे त्यांनी पण सांगितलं होतं सगळ्यांना या म्हणून, नवीन washing machine घेतली बघायला या म्हणून. आणि हेच विशेष वाटतं बरं का, ग्रामीण भागामध्ये प्रत्येकजण येताना वस्तू घेतली ती बघायला भारी पण वाटतं आणि कधी बघितलेली नसते ना तर मग बघायला पण भेटतं. आणि त्याचे मित्र म्हणत होते हे तर फ्रीजसारखंच दिसतंय, म्हणजे दिसतं फ्रीजसारखंच पण ते washing machine आहे म्हटलं. तर बघा सगळ्यांना पेढे पण वाटून झालेत, अभिजित देत पण आहे आणि ते आमच्या गप्पा टप्पा पण चालू होत्या. तर आता अभिजितला मी म्हटलं बाबांना पण बोलून आण, कारण की बाबा तिकडं झोपलेले वगैरे होते काय माहीत नाही, पण तो पळत पळत गेला. मग त्याला म्हटलं बाबांना बोलून आण, washing machine घेतली नवीन बघायला. आणि त्यातली त्यात लाईट पण नव्हती, म्हणजे आता इकडे लाईटचा पण असा इश्यू असतो, कधी लाईट जाते. आता पावसाळ्यात तर असतं असं नाही, कधी पण होतो हा प्रॉब्लेम, म्हणजे पॉवर कमी असतो, लाईट नसते. आत्ता सध्या पण लाईट नव्हती, गरम पण खूप होत होतं, कारण की 2-3 दिवसापासून आभाळी वातावरण होतं त्यामुळे. तर बघा बाबा पण आलेले आहेत आणि मी मामीला त्यांना हे पूर्ण दाखवत होते, म्हणजे आतमध्ये जे टॉप लोडचं म्हणजे असतं ना कवर, ते ओपन करून दाखवत होते. तर बघा हे साईडला दरवाजामध्ये जे आहेत ते माझे सासरे आहेत आणि ते पण बघायला आलेले होते आणि त्याचे जे फीचर काय काय ते पण सांगत होते. मामी विचारत होत्या पाणी कुठून घ्यायचं, म्हणजे आता तो ड्रेनेजचा पाईप वगैरे ते पण दाखवत होते, अजून काहीच फिटिंग केलेलं नाही आहे, मग तसंच दाखवत होते. आणि हे 3 फ्यूजला बसतं की नाही ते पण चेक करायचं होतं, कारण की आम्हाला असं वाटत होतं याला फ्रीजसारखा एक सेपरेट बोर्ड लागतो की काय, तसं तर लागणारच आहे, पण हे 3 फ्यूजचा आपला जो साधा बोर्ड असतो त्यामध्ये त्याची पिन वगैरे बसते की नाही ते पण मला चेक करायचं होतं, कारण की आम्हाला तिथेच वाटत होतं. तर म्हटलं चला चेक करूया, कारण की अगोदर आम्ही काही पॉईंट वगैरे काढलेला नव्हता washing machine साठी, कारण की घेणार होतो म्हणजे घेणार आहे की नाही हेच आम्हाला माहीत नव्हतं, त्याच्यामुळं चाललं एक एक दिवस असाच चाललेला होता. पण आता आलं आहे तर पुढच्या सगळे होणार, म्हणजे ते चालू करण्यासाठी जे जे लागतंय ते प्लंबिंगचं काम आलं आहे, त्याच्यात भरपूर सारे कामं आलेले आहेत. तर पाठीमागून मी दाखवत होते, तर बघा इथे म्हणजे बोर्डला पण लावली ती पिन.
तर लागली. मिस्टर म्हणत होते, हे तुझ्या मशीनचा एक्सटेंड बोर्ड आहे ना, याला पण लागू शकतं, एवढं काही विशेष नाही, टेन्शन घेऊ नको तू, असं तसं बडबड करत होते. आणि ही हार पण सारखा सारखा निघत होता, आम्ही चिकट टेपनी लावलेला होता तो त्यामुळे. तर अशा पद्धतीने मैत्रिणी फायनली washing machine घरी आलेली आहे आणि तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आता तुम्ही पण मला सांगा, ज्या ताईंच्या घरी असेल washing machine त्यांनी, की तुम्ही मेंटेन कशी ठेवता किंवा तिला क्लिनिंग वगैरे किंवा वापरायची. आता ज्यांच्याकडे अशी टॉप लोडची असेल त्यांनी पण सांगा आणि फ्रंट लोडची असेल तर तुम्ही पण सांगा ताईंनो, तुमची किती दिवस टिकली किंवा म्हणजे तिला काय प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा जे तुम्हाला माहिती असेल वॉशिंग मशीनबद्दल ते मला पण सांगा, म्हणजे जेणेकरून मला पण आयडिया येईल आणि मी पण म्हणजे अगोदरच काळजी घेईन तिची. तर बघा, अशा पद्धतीची मशीन आहे आणि 5 स्टार आहे, पॉवर सेविंग गाईड. आणि इथे बघू शकता तुम्ही washing machine ब्रँडचं नाव आहे वर्पूल आणि मॉडेल इयर आहे 2024, type top load, load capacity 7.5 kg आणि वॉटर कन्झ्युमर 15 kg cycle असं काहीच आहे. आणि 10 इयर वॉरंटी पिरियड आहे आणि 360 वॅट पॉवर मोटर आणि त्यानंतर टर्म्स अँड कंडिशन अप्लाय अशा पद्धतीचे आहे. आता त्यानंतर इथे जशीच्या तशीच ठेवलेली आहेत. पुन्हा इथे बटणं पण आहेत. इथं डेली म्हणजे मिक्स, हेवी, डिलिकेट, व्हाईट, इथं stain wash, eco wash, woollens, bedsheet, rinse and dry, dry wash only, aqua, soak, water fry, wash, rinse, dry, express wash, water level 7.5 kg. आता मध्ये दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने मध्ये भाजी इथं हा पाईप आलेला आहे ड्रेनेजचा, कॉक आहेत आणि हा एक पाईप आलेला आहे हा ड्रेनेज.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ वॉशिंग मशीनचा, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.